नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कच्ची बटाटी आणि तांदळाच्या पिठापासून मस्त असा कुरकुरीत नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर यासाठी मी 2 कच्ची बटाटे घेतले आहेत आणि याचं जे साल आहे ते काढून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्येच आपण याला कट करून घेणार आहोत. तर या पद्धतीने कट करून घ्यायचे. तर आता आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय आणि याच्यामध्ये जे आपण कट करून घेतलेली बटाटे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. तर यासोबतच मी इथे थोडासा आल्याचा तुकडा टाकून घेते, सोबतच 4 लसणाच्या पाकळ्या टाकून घेते. जर लसूण नसेल खात तर तुम्ही याला स्किप सुद्धा करू शकता. सोबतच 3 हिरवी मिरच्या घेतल्या आहेत, त्याला आपण या पद्धतीने 2 तुकड्यांमध्ये तोडून टाकून देऊया. आणि आता आपण पाणी न घालताच याची एक पेस्ट बनवून घेणार आहोत. तर पाणी न घालता मी ते मिक्सरला लावून घेतलं होतं आणि मस्त अशी याला पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. आणि इथे मी एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये आपण 1 कप तांदळाचं पीठ घेणार आहोत आणि आपण जे आता बटाट्याची पेस्ट बनवून घेतली आहे ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. जर याच्यामध्ये बटाट्याचे जर मोठे तुकडे असतील तर ते काढून घेऊ शकता, खूप जास्त बारीक असेल तर चालतील. आणि या पद्धतीने याला छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर तांदळाच्या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि मस्त अशी स्मूथ पेस्ट बनवून घेणार आहोत. तर पाणी अगदी थोडं थोडं घाला, नाही तर खूप जास्त पातळ होऊन जाईल. आपल्याला खूप जास्त पातळ नाही बनवायचं आहे. तर या पद्धतीने छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता इथे मस्त असं मिक्स करून घेतलंय आणि पेस्ट बघू शकता अगदी क्रीम सारखी ही पेस्ट झालेली आहे. याच पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. तर आता आपण याला साईडला ठेवून घेऊया आणि एका पॅनमध्ये 1 चम्मच तेल घेतलंय. तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहोत. तर जिरं छान तडतडलंय, याला एकदा असं फिरवून घ्यायचंय आणि याच्यामध्ये आपण 1.5 चमचा तीळ घालून घेणार आहोत. तिळीची टेस्ट याच्यामध्ये खूप छान लागते आणि दिसायला पण खूप छान दिसते. तर या पद्धतीने तीळ पण आपण थोडंसं याला परतवून घेणार आहोत. पण जेव्हा आपण तीळ घालणार तेव्हा गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आहे, नाहीतर जे तीळ आहेत ते सगळीकडे उडून जातील. आणि बघू शकता आता आपण याच्यामध्ये जी पेस्ट बनवून ठेवली होती ते घालून घेणार आहोत. तर सगळी पेस्ट ही चम्मचनी काढून घ्यायची आहे. आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत 1 चमचा चिली फ्लेक्स आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही हे आपण जेव्हा पेस्ट बनवतो ना तेव्हा पण घालू शकता, तर मी तेव्हा नाही घातलंय, मी यावेळेला घालून घेतलंय. आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे आणि छान असं घट्टसर होईपर्यंत आपण याला फिरवून घेणार आहोत. मला इथे 3 ते 4 मिनिटं लागली होती आणि या पद्धतीने मस्त असं हे घट्ट झालंय.
तर सतत याला असं फिरवत राहायचं आहे, नाहीतर सगळं जे पीठ आहे ते सगळं पॅनला चिकटून जाईल. तर बघू शकता या पद्धतीने छान असं घट्टसर मी इथे बनवून घेतलेलं आहे. याला 3 ते 4 मिनिटं लागली होती. आणि आता आपण याला थंड होऊ देणार आहोत आणि गॅसचा फ्लेम बंद केलाय मी आता. आणि याला थंड झालं की आपण याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर आता आपण हे बघू शकता वाफ निघते, म्हणजे अजून थोडंसं गरम आहे. तर जोपर्यंत याला छान असा आपण हाताने टच करत नाही तोपर्यंत असं थंड करून घ्यायचंय. तर इथे आता छान हे थंड झालेलं आहे. आता आपण याचा गोळा बनवून घेणार आहोत. तर या पद्धतीने हातानेच मस्त असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर आता थोडं थोडं हाताला तेल लावून घेणार आहोत आणि याचा थोडा थोडा गोळा तोडून घेणार आहे. आणि आता आपण जो शेप तुम्हाला आवडतो तुम्ही इथे देऊ शकता. मी इथे या पद्धतीने नगेट्स सारखे बनवते. तर बघू शकता या पद्धतीने नगेटचा शेप मी इथे देते. तर तुम्ही हे जे पीठ बनवलेला गोळा आहे तो एका प्लेटमध्ये थापून नंतर तुम्ही याच्या वड्यासुद्धा पाडू शकता. तर तुम्हाला जसं वाटतं हे तसं बनवू शकता. तर या पद्धतीने मी इथे सगळे जे नगेट्स आहेत ते बनवून घेते. रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मी इथे सगळे जे नगेट्स आहेत ते बनवून घेतले आहे. फक्त एक वाटी तांदळाच्या पिठापासून आपले हे 25 ते 27 माझे हे नगेट्स बनवून झाले आहेत. तर तुम्ही याला स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही हे फ्राय करून घेऊ शकता. तर कधी पार्टी वगैरे असली तर तुम्ही आधी हे तयारी करून ठेवू शकता. तर बघू शकता हे बनवून झाले आहेत. आता आपण याला फ्राय करून घेणार आहोत. तर तेल छान असं गरम करायचं आहे. तर कडकडतं तेल झालं की मग आपण गॅसचा फ्लेम मीडियम करून देणार आहोत आणि याच्यामध्ये सगळे जे नगेट्स आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर एक टाइमला तुम्ही हे भरपूर असे फ्राय करू शकता. तर आता मस्त असा गोल्डन कलर येतपर्यंत आपण याला फ्राय करून घेणार आहोत. तर छोट्या मुलांची बर्थडे पार्टी असेल नाहीतर मोठ्यांची किटी पार्टी असेल, तुम्ही कुठल्याही वेळी हे बनवू शकता. तर आधीच याची पूर्वतयारी तुम्ही करून ठेवू शकता, म्हणजे नगेट्स बनवून घ्यायचे आणि त्याला 50% तुम्ही फ्राय करून ठेवू शकता आणि पार्टीच्या वेळी अगदी 5 मिनिटात तुम्ही याला फ्राय करून सर्व करू शकता. तर बघू शकता या पद्धतीने मस्त याला गोल्डन कलर येईपर्यंत आपण याला छान फ्राय करून घेणार आहोत. तर बघू शकता इथे आपले हे फ्राय करून झाले आहेत आणि कलर सुद्धा बघू शकता किती मस्त आलाय. खायला सुद्धा खूप मस्त लागतं, नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण याला काढून घेणार आहोत. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेणार आहोत. तर बघू शकता आवाजानेच कळलं असेल तुम्हाला की किती हा कुरकुरीत नाश्ता झालेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.